नमस्कार सगळ्यांना, मी Komal Bansode, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आणि आपले दोन दिवस झालं <clears throat> video चालू नाही तर तर बघा आता वाजल्यात सकाळच्या साडे अकरा वाजल्या ते म्हणजे साडे अकरा वाजल्या सकाळच्या. आता माही येईल अर्ध्या तासानं शाळेतून, कपडे टाकले तर इथं धुवायला. आणि मशीनपाशी मी जास्त लक्ष देते सध्या, म्हणजे तसं तर कपडे धुताना मी तिथून उठतच नाही, कारण तुम्ही प्रत्येक व्हिडिओमध्ये तर बघितलं असेल की मी कपडे धुताना प्रत्येक वेळी प्रत्येक वेळी मी कपडे धुताना इथंच बसलेले असते, कारण की माझं आहे ना प्रत्येक गोष्टीवर बारकाईनं लय लक्ष असतं, म्हणजे लय लक्ष असतं. मी जरी घरात काम करत असले ना तरी पण माझं बाहेर लक्ष असतं की माही जरी बाहेर असली तरी ती काय करते, तिने कुठं खाटखुट केले, कुठं खाडबाड केले, कुठलं काय उचाकते, हे सगळं माझं लक्ष असतं बरं का. म्हणजे लहानपणीपासूनच, आज मला थोडं बोलायचं आहे व्हिडिओत, त्यामुळं म्हणजे लहानपणीपासूनच ती काय करते काय नाही माझं सगळं लक्ष असतं. स्वयंपाक करत करत आवाज द्यायचा सारखा अधूनमधून, माही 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 करत राहायचं, माझं असं चालू असतं सारखं. आणि वॉशिंग मशीनविषयी त्या दिवशी मी एक बातमी पाहिली मोबाईलवरती, तर एवढी भयंकर घटना की बाबा कितीतरी दिवसातून वाईट वाटतं अशा म्हणजे ऐकल्या की घटना, पण कितीतरी दिवसातून त्यांना मूल झालं होतं, वकील होते ते, आणि त्यांच्या मुलाचं असं झालं की आईचं पण लक्ष नाही गेलं लवकर आणि वडिलांचं पण नाही लक्ष गेलं. त्यामुळं आहे ना आईला वाटतं की वडील लक्ष देतात आणि वडिलांना वाटतं की हाय आई हाय घरी, आई लक्ष देते, त्यासाठी ना मग ती दोघांच्या ह्याच्यात मुलाचं तसं झालं. आणि मुलं आहेत ना आजकालची ऐकत नाही, ते इतकी खोडकर आहेत की ती काय करत्याल काय नाही तपास नाही लागायचा त्यांचा, ती कुठं जात्याल आणि जी नाही ती वस्तू पोरं उचकतात. आता लहान पोरं लहान पोरांचं तर तसंच असतं. त्यामुळं ह्या मशीनला आहे ना, ह्या मशीनला चाइल्ड लॉक आहे, त्यामुळं ह्याचं मला काही टेन्शन नाही. चाइल्ड लॉक लावून ठेवलं की ती काय पण करा तिथं काय होत नाही त्याला. आणि त्यांनी पण सांगितले, त्यामुळं मशीन घेताना आठ दिवस फिरत होते मी, चौकशी करत होते ती कशी आहे का आहे, कारण की माही पण इतकी खोडपत्री आहे ना की सांगायची सोय नाही. माही पण मरणाची खोडपत्री आहे माही. मधी पण म्हणजे पहिल्यांदाच तसं घडलं होतं बरं का माझ्याकडनं की लाईव्ह चालू होती आणि मला माहीत नाही ती काय करते ती. तर तिने आहे ना छोटा कटर असतो ना आपला शिलाई मशीनचा दोरा कापायचा, तर त्या छोट्या कटरनी ना ह्या भुवया अशा क कापून घेतल्या होत्या भुवया. ती मला अगोदरच म्हणायची लई दिवस की मम्मी माझं हे करायचं आहे, ॲब्रो करायचं आहे, ॲब्रो करायचं. मी मग तिला म्हणायचे एवढं मला हसण्यावर घालवायचे आणि मी म्हणायचे एवढी लहान आहे की नको बाळा आपल्याला मोठं झाल्यावर बघू, असं तसं बोलायचे तिला. पण मला माहीत नव्हतं की लाईव्ह चालू असतानाच ती काही कार्यक्रम करून घेईल. मी तर कधी भविष्यात तसलं ॲब्रो नाही काहीच नाही, तसलं पार्लरला पण मी कधी गेले नाही, आणखीन लग्नात पण नाही ना आता पण नाही कधीच.
हाय अशी आहे मी. तर त्यामुळं मला हे मशीनपाशी ती त्यामुळं इथं बसूनच राहावं लागतंय मला. आणि माझं मी घरातलं सगळं काम राहिलं तरी चालेल, पण वॉशिंग मशीनला कपडे लावली की इथं बसून राहते. नाहीतर त्या दिवशी तर मला असं वाटायचं ना, म्हणजे ज्या दिवशी ती बातमी बघितली ना त्या पोराची, इतकं भयंकर की कसा त्याचा जीव गेला असेल त्या पाण्यात. पण ही मशीन असली नव्हती, वरची मशीन होती. कसा जीव गेला असेल त्याचा पाण्यात, काय झालं असेल, ते जीव जाताना किती त्याचा तरमळ झाला असेल. त्यामुळं एवढं भीती वाटली ना की असं त्या दिवशी वाटत होतं मला की ही वॉशिंग मशीन नसती घेतली तर बरं झालं असतं. आपण आपल्या सुखसोयीसाठी घेतो वस्तू, पण त्या मुलांना किती हानिकारक असतात त्याचं पण आहे. पण लक्ष पण तितकंच काळजीनं दिलं पाहिजे. आपण स्वतःसुद्धा काम करता करता मुलांवर सुद्धा लक्ष दिलं काही नाही तर अजून मला इथं लोकं कितीतरी नावं ठेव ठेवायची की का आराटती सारखी आराटती सारखी आराटती. आणि अजून पण म्हणतात की म्हणजे सारखी आराटती, पण मी माहीला सारखी आरडत असते बाहेर कुठे गेली की माही कुठं आहे फक्त आवाजावरून ओळखायचं. आणि ती काही घर सोडून कुठं जात नाही बाहेर, कुणाच्या घरी पण नाही, दारी पण नाही, काय नाही काय नाही. त्यामुळं मला भीती वाटते. आणि एक गोष्ट, दुसरी गोष्ट म्हणजे आमच्या इथं आहे ना लाईटीचा, लाईटीमुळं शॉर्ट सर्किट झाल्यामुळं फॅनच्या, ती पण मला सांगितलं होतं अगोदर की नका लावू फॅन म्हणून, तरी पण ह्यांनी फॅन लावला तो. आणि ती फॅन लावला तर त्यांच्याच अंगलोट आलं होतं. पूर्ण घरातलं सगळं लाईटीचं सगळं जळालं होतं, सगळं म्हणजे सगळं जळालं होतं आमचं, काय सुद्धा राहिलं नव्हतं. हे आम्ही पुन्हा नव्यानं सगळं उभं केलेलं आहे. सगळं धान्य ही सगळ्या माझ्या प्लास्टिकच्या भरण्या ही सगळं सगळं जळालं होतं. अख्खा फ्रीज जळाला होता. बऱ्याच व्हिडिओमध्ये मी दाखवलेला आहे, फ्रीजसुद्धा जळाला होता. तेवढं जळून पण ह्यांच्या जीवावर पण म्हणजे ह्यांचं तेवढ्यातनं काय म्हणतात की काळ आलता पण वेळ आली नव्हती. आणि लय म्हणजे दुर्घटना होता होता आमच्या घरात टळलेली आहे तीसुद्धा. तर त्यामुळं आहे ना मी लाईटीला सुद्धा इतकं भिवून असते की लय भिवून असते लाईटीला. झोपताना सगळं चार्जर, फ्रीजची पिन, तेव्हापासून आम्ही आता दोन चार वर्ष झालं फ्रीजची पिन ही सगळं काढायचं, बंद करून ठेवायचं. कुठं बाहेर चाललं तर लाईटीचा वरचा ते खटका असतो ना मीटरमधला वरचा तिकडचा, तर ती बंद करून ठेवायचं. असं करत होतो आम्ही प्रत्येक वेळेला. माझं तर लय लक्ष असतं. आणि स्वयंपाक करताना सुद्धा मी गॅसपासून बाजूला हटत नाही. जेव्हा स्वयंपाक होईल, गॅस बंद होईल, वरचा कॉक खालची बटणं बघायचं चेक करून, त्यावेळेसच बाजूला निघते. का तर आपली अवस्था असली आहे, आपल्याला नाही पटापटा सरकायला येत नाही, इकडं तिकडं जायला येत, आपल्याला पळायला पण येत नाही, कुठं त्याला हे करत बसावं. आणि माहीला सुद्धा म्हणजे माही आता करायला बघती बरं का, उली उली स्वयंपाक म्हणा काय म्हणा, म्हणजे म्हणती मला शिकव, पण नको, अजून ती एवढी ही नाही झालेली की तिला स्वयंपाक तसं तर ती करते, म्हणजे तिला जशी आवड होईल ज्या दिवशी त्या दिवशी मी तिला करू देते, असं नाही असं नाही, पण जास्त तिला मी गॅसजवळ सुद्धा जाऊ देत नाही माहीला सुद्धा. आणि इथं मशीनजवळ पण त्या दिवशी ती बातमी बघितल्यापासून माही इथं हातसुद्धा लावायला येत नाही मशीनला, कसलीच हात लावायला येत नाही. नाहीतर पहिली तर म्हणायची मी लिक्विड टाकते, मी बटन दाबते, मी चालू करते, पण त्या दिवशी ती पोराची बातमी बघितली त्या दिवसापासून माही कसलीच इथं येत नाही. आणि व्हिडिओ न येण्याचं कारणसुद्धा सांगते बरं का.
कारण की काय झालं माहिती आहे का, आता माही आपली पाचवीला गेलेली आहे, माहीचा अभ्यासक्रम वाढलेला आहे थोडासा. माही वेगवेगळ्या म्हणजे परीक्षेला पण बसवलेले आहे माहीला, त्यामुळं थोडंसं हे होतं आहे. आणि आपला कसा आहे मोबाईलचा पण प्रॉब्लेम झाला आहे थोडा, मोबाईल पण कधी कधी साथ देतोय, कधी कधी नाही देत साथ. आणि दोन दिवस रिचार्ज नव्हता माझ्याकडं, त्यामुळंसुद्धा व्हिडिओ नाहीत आलं माझं. आणि म्हणून तर तर चला आता माही येईल शाळेतून, आता जेवण करायचं, भांडी ठेवल्यात घासायची मी तशीच. म्हणलं आधी कपडे धुवून घ्यावावी, तोपर्यंत ती येतात. ती म्हणलं बारा वाजता मी येतो, तोपर्यंत कपडे वाळा म्हणजे धुवून होत्या ती. आणि धुवून झाली कपडे की मग मी आले की वाळायला टाकतो, कारण आज भरपूर कपडे आहेत, पाणी नव्हतं त्यामुळं कपडे काय धुतलेली नव्हती. आणि असं कपडे धुवायला जायला पण माझ्या पायाला लागतंय, त्यामुळं मी काय कपडे धुवायला जात नाही आता जास्त. कारण की काय व्हायला लागले, पायाला तो दगड आहे ना, तो दगड घासून घासून तिथं अशी जखम व्हायला लागली, म्हणून मी तिकडं पण जायना कपडे धुवायला. मग ती म्हणतात मशीनलाच लाव कपडे, मग मशीनला लावलेत कपडे. आता माही येईल, माही आली की जेवण करायचं, जेवण झाली की मग भांडी घासते. आणि भांडी घासली की जरा वेळ ती आराम करेल, परत तिचा अभ्यास घ्यायचा आहे आणखीन. आणि माझं रुटीन एवढं म्हणजे एवढं बिझी झालं आहे की मला आहे ना ती व्हिडिओ करायलासुद्धा वेळ नाही जरा आहे ना, कारण की माहीच्या शिक्षण महत्त्वाचं आहे आता मला सध्या. तर व्हिडिओचं काय नाही एवढं, व्हिडिओ पण महत्त्वाचे आहे, पैसा पण महत्त्वाचा आहे. व्हिडिओ टाकत राहील मी, नक्कीच बघत जावा, मला सपोर्ट करा, तुमच्या सपोर्टचीसुद्धा मला आता खरंच खूप गरज आहे. आणि व्हिडिओ टाकत राहील अधूनमधून थोडं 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 थोडं, कारण की मला माहीच्या अभ्यासात चौथीपर्यंत काय आता एवढं गेलं बरं का दिवस, पण आता इथून पुढचं लय महत्त्वाचं आहे तिचं, कारण की हीच वय शिकायचं असतंय. आणि ह्याच वयात जर आपण लक्ष नाही दिलं तर मग मुलांचं पण लक्ष नाही जात, मग त्यामुळं अभ्यासावर परिणाम होतोय. आपण नुसतं मोबाईल व्हिडिओ मोबाईल व्हिडिओ करत बसणं पण चुकीचं आहे. तुम्हाला कसं वाटतंय नक्कीच कमेंट करून सांगा. आणि तुम्ही पण छान राहा, खुश राहा आणि आलेलं संकटाला पाठ देत राहा. मी पण तीच चालू आहे माझंसुद्धा, तर प्रत्येकावर संकट येत असते ते. तर बाय सगळ्यांना, आणि नक्कीच बघा पुढचा व्हिडिओ. मी माहीच्या माहीला कुठल्या कुठल्या परीक्षेला बसवलेला आहे ती नक्कीच तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगाल. कारण की आता आपला काय म्हणतात की आपलं आता म्हणजे जसं जसं मु माही आता पाचवी सहावी सातवी आठवी नववी तसा तसा जास्त संघर्ष चालू होईल आणखीन माझा. ही घरातला वेगळाच, ती वेगळाच, अभ्यास घ्यायचा वेगळाच, ती वेगळं, सगळं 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 म्हणजे इतकं सगळं भरून आले तरी पण आपल्या एवढ्याला सगळ्याला पाठ देऊन पुढे निघायचे. तर बाय सगळ्यांना, व्हिडिओ मोठा होतोय, काळजी घ्या सगळ्यांनी. आणि बघू गाण्यांचे व्हिडिओ, मला वेळ भेटला, माझी शाळेत गेली वेळ भेटला तर मी नक्कीच गाण्यांचे पण व्हिडिओ टाकल. गाण्यांचे कधी टाकल, फक्त गाण्यांचे टाकल, कधी काय कामाचे टाकल, कधी कुठं बाहेर गेलेले टाकल, आणि कसं पण व्हिडिओ टाकल. आणि बसून बसून पाठीचा त्रास होतोय मला जास्त, म्हणजे असं, त्यामुळे मी बसत पण नाही जास्त वेळ. तर बाय सगळ्यांना, व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. माझा छोटासाच मला थोडं बोलायचंच होतं या वॉशिंग मशीनविषयी म्हणून. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, नवीन कोण असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.